करण्यात यावं व अन्य प्रलंबित मागण्यासाठी आम्ही दलित महासंघ व आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं आज अ, अ, तासगाव तहसील कार्यालयावरती अ, घंटानाद मोर्चा काढलेला आहे. तसंच बेमुदत राहुटी आंदोलन चालू केलेलं आहे. सदर आंदोलन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून हा मोर्चा तहसील कार्यालयासमोर आलेला आहे. परंतु या मोर्चाची पूर्वकल्पना असताना सुद्धा इथले तहसीलदार या ठिकाणी गैरहजर राहिलेले आहेत. याचा आम्ही दलित महासंघ व आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. एका वंचित आणि शोषित पीडित या समाजाचा न्याय देण्याची भूमिका इथल्या प्रशासनाची दिसून येत नाही. जिल्ह्यातील इतर तालुक्यामध्ये अ, पारधी पुनर्वसनासंदर्भात ठोस अंमलबजावणी किंवा उपाययोजना होत असताना तासगाव तालुक्यातील मात्र प्रशासनाची या ठिकाणी उदासीनता दिसून येत आहे. आणि सदर या मागण्यांची आमच्या पूर्तता जर झाली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात आम्ही करणार आहे. आणि पारधी पुनर्वसनासंदर्भात जे ठोस भूमिका इथल्या प्रशासनाने घ्यावी व त्यांना जाती दाखले असेल, शिधापत्रिका असतील, आधार कार्ड असेल, या सर्व कागदपत्राची त्यांना पूर्तता करून देण्यात यावी. तसेच पुनर्वसनाचा प्रश्न हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित व रखडलेला आहे. तो प्रश्न त्या ठिकाणी प- पारधी पुनर्वसनाचा मार्गी लावण्यात यावा या मागणीसाठी आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या आजचा मोर्चा व बेमुदत रावटे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि जर या आंदोलनाची दखल अ, घेतली नाही किंवा या आमच्या मागण्याची पूर्तता केली नाही तर येत्या काही दिवसामध्ये दलित महासंघाच्या वतीने हे आंदोलन आम्ही जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं करू असा इशारा देत आहे.